नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ची भटकंती खूप वेगळी आहे, थोडी वेगळी म्हणजे आपण परत जुन्यासारखेच trek ला चाललो आहे आणि ह्यावेळेस कळसुबाई trek आहे. ए थांब थोडं, मागच्या गाड्या येऊ दे, मागच्या गाड्या येऊ दे, थांब. सगळ्या मुंग्या दिसायला लागल्या.
कळसुबाई शिखरावर जाण्यासाठी मुख्य वाट ही बारी गावातून जाते. भंडारदऱ्यापासून बारी हे गाव अवघ्या सहा किमी अंतरावर आहे. बारी गावातच जायचे झाल्यास मुंबई नाशिक महामार्गावरून इगतपुरी गाठावे. इगतपुरीवरून भंडारदऱ्याला जाण्यास एस टी बसने बारी या गावी यावे. येथून शिखरावर जाण्यास तीन तास लागतात.
बोल तू. अरे तू
Hello guys, meet Shruti Shinde.
introduction दे तुझे. Hello guys, like, share and subscribe
बोल ना. Like, share and subscribe.
Please double block to Kunal channel.
please.
हा समोरून रस्ता येतो, आपण ह्या रस्त्याने येतो आणि इकडे आल्यानंतर इथं कळसुबाई शिखर लिहिलेलं आहे. ठीक आहे, आता माझ्याकडे एक्झॅक्ट सगळं सामान आहे त्याच्यामुळे दाखवू शकत नाही. पुढे इथून सरळ गेलं का आपल्याला हरिश्चंद्रगड लागतो आणि इथून राईट मारून त्या साईडनी कळसुबाई. तिकडून तुम्हाला थोडा लाईटी दिसत असतील, थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतोच. आता इथून काहीतरी दीड दीड किलोमीटरच रस्ता आहे. तर आता आपण कळसुबाईच्या शिखराजवळ आलेलो आहे. सगळ्यांनी गाड्या लावल्यात आणि आपण या बाबांकडे, बाबांच्या इथं घर आहे त्याच्या बाजूलाच इथं गाड्या लावल्यात. तर बाबा आता थोडी कळसुबाई शिखराबद्दल माहिती सांगतात आपल्याला, तर ती आपण ऐकून घेऊया.
तर ठीक आहे बघा, तर या ठिकाणी हे कळसुबाईचं शिखर आहे आणि कळसुबाई हे नाव का पडलं त्या शिखराला, त्याबद्दल थोडक्यात आख्यायिका अशी आहे की ह्या डोंगराच्या पायथ्याला पूर्वी असं जंगल होतं.
आणि त्या जंगलामध्ये एक गुराखी गाय चारायला जायचा आणि गाय चारायला घेऊन गेल्यानंतर त्या जंगलामध्ये त्याला एका लहान बाळाचा आवाज यायचा की मी येऊ का तुझ्याबरोबर, येऊ का? तर अशा प्रकारचा आवाज बरेच दोन तीन महिने त्याला तो आवाज येतच राहिला आणि तो भीतीनं घाबरला. आणि मग काही दिवसांनी त्याने घरच्यांनाही सांगितली गोष्ट की मी रानात गेल्यानंतर मला त्या ठिकाणी तुझ्याबरोबर येऊ का असा आवाज येतो आणि त्याच्यामुळं मला जरा भीती वाटलेली आहे. तर मग ते गाव लोक म्हणायला लागले आम्ही तुला मदत करतो, तू चल. आणि मग तू समोर गेल्याच्या नंतर जर आवाज आलाच तर त्याला तू सांग का तू ये, कोण आहे समोर. मग काही लोक बरोबर घेऊन गेल्यानंतर त्या दिवशी पण त्याला तो आवाज आला. आवाज आल्यानंतर त्याने सांगितलं का तू कोण आहे समोर ये. तर समोर एक लहान मुलगी आली, सहा वर्षाची छोटीशी. आणि मग ती मुलगी आल्याच्या नंतर आहे ना तिनं त्याला सांगितलं की तू माझा सांभाळ कर, पण माझा सांभाळ करीत असताना एक आट घातली का मी अविवाहित राहील, माझं लग्न करायचं नाही. आणि मग ते त्या मुलीला घेऊन गेले. घेऊन गेल्याच्या नंतर जेव्हा ती मोठी झाली, पण मग त्यावेळेला तिच्या गोष्टीकडे त्यांनी थोडं दुर्लक्ष केलं आणि लग्नाला पाहुणे वगैरे बोलावले, जेवणा खावणाचा सगळा कार्यक्रम झाला. आणि मग त्या मुलीनं ते भांडे कुंडे उचलले आणि दारामध्ये आली, भांडे ठेवले आणि त्यांना सांगितलं मी जाऊ का? तीनदा त्यांना विचारलं जाऊ का जाऊ का, मग ते म्हटले जा. आणि मग त्या मुलीनं मागं वळून बघितलं नाही, ती जशी निघली तशी ती वरती शिखरावर जाऊन बसली. आणि मग तिचं नाव कळसू होतं. मग तेव्हापासून कळसुबाई म्हणून ते शिखर प्रसिद्ध झालंय. अशी त्याच्याबद्दलची आख्यायिका आहे. हो.
तर मग बाबांनी आपल्याला माहिती सांगितलेली आहे. थोडा वेळ सगळे आपण आवरावर करूया आणि मग प्रस्थान होऊया पुढे. ते बाबांचं तिथं वरती घर आहे आणि इथून हा रस्ता आहे. अं, बाबांनी इथं सांगितलं आपल्याला इथं वरती ना काजवे वगैरे आहेत, आंब्याचे झाड आहे तिथं काजवे वगैरे आहेत. पण सध्या वाजले तीन आणि थोडा आपल्याला उशीर झाला आहे सनराईजपर्यंत आणि गर्दी भरपूर पुढे गेलेली आहे. आजचा दिवस रविवार, सो त्याच्यामुळं कसला उशीर नाही घालवता आपण सुरुवात करूया. मीच मागे राहिलो, बाकी सगळे पुढे गेलेत. सुरुवातीला आपल्याला अशी नॉर्मल पायवाट दिसते. असा पूर्ण ते पूर्ण हा डोंगर तिथं चढून तिकडून आपल्याला पायऱ्या लागतात असं बाबा बोललेत, तर तसंच असेल. चला, पायवाट अशी चांगली आहे, पण जेव्हा केव्हा आता पावसाळा चालू झालेला आहे, ठीक आहे, तर जास्तच पाऊस पडला तर याच्यातून चालणं पण थोडं मुश्किल होईल. इथून दहा मिनिटाची पायवाट आहे, दहा मिनिटात लागले असतील चढायला, एवढा वेळ नाही लागला. इथून छोटासा दरवाजा आहे त्याचा आणि इथून आपण पुढे निघतो.
थोडा झाला चढून आणि मस्तपैकी ना पाऊस पडलेला आहे, थोडं भिजलो, असलं भारी वाटतंय ना. अवघ्या एक तासात आपण पायरी मार्गावर पोहोचलेलो आहे. आता इथून अशी जी पायवाट आहे ती बंद होते आणि इथून प्रॉपर इथून आता प्रॉपर पायऱ्या चालू झाल्यात आणि आता इथून ना वरती चढायला मजा येणार आहे. श्रुती चल लवकर. एक तासात श्रुतीची हालत.
ए वाटतं तेवढं सोपं नाहीये.
वाटतं तेवढं काहीच सोपं नसतं.
ए बोल ना, लाईक अँड शेअर करा आणि सबस्क्राईब करा बोल ना.
खूप सोपा trek आहे हा.
Like, share and subscribe, but don't come here.
Don't do trekking.
हे हे स्टेटमेंट हे स्टेटमेंट वरती जाऊन चेंज होणार आहे.
मला असं दाखवू नको भाई, व्ह्यू जास्त येतील.
Please come here for your mental peace.
कोणता पीस?
Mental.
अरे इथं पाय.
त्यापेक्षा शुद्ध मराठी भाषेत बोल. सुखासाठी आपण
सुखासाठी आपण इकडे यावे, पण हे कष्ट बघून यावे.
एखादा गड चढताना किंवा कुठलाही एखादा trek करताना दमछाक होतेच. आणि जसं आपण गडांवर जातो किंवा trek करताना असं वाटतं की बस झालं खाली जायला, बस झालं खाली जायला, पण जेव्हा एकदा गडावर चढतो ना, वरती जाऊन जो आनंद भेटतो तो शब्दात नाही सांगता येत.
चल चल, थांबायचं नाही.
सो कितीही दम लागू द्या, थोडं थांबा आणि
काय रे सोम,
काय बोलतो?
शेवटी trek पूर्ण करा.
काय जाईवाले तर हे बनवायच्या
थोडं जपून चला.
नवीन पायऱ्या त्या.
आधीच्या पायऱ्या बघतोस ना गौरव खाली?
हा हा.
आधीच्या पायऱ्या बघतोस ना खाली?
ह्या पायऱ्या बघून ना थोडी कलावंतीची आठवण येते.
हा, हरिश्चंद्रच नाही आली.
चला, तशी तोरणाला पण अशाच पायऱ्या थोड्या जरा चढणीच्या पायऱ्या लागल्यात. आणि हे बरं याला साईडला पोल दिलेले आहेत. थोडंच राहिले. चला चल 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 लवकर चला चल, मजा आहे मजा आहे वरती चला.
थोडंच राहील.
हवा लागल्यावर भारी वाटतंय. पहिली पायरी तर झाली, आता इथून दुसरी पायरी लागली. जय
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवराय.
भाई उतरते समय कुछ भी बोल, मजा आने वाला है, एक नंबर मजा आने वाला है. आणि आता तरी माझा भाऊ आणि सोहम, आदेश, रोशन, अजून एक दोघं जण आहेत ज्यांचे जे नेहमी trek ला येतात. बाकी सगळ्यांचा फर्स्ट टाइम trek आहे, तो पण डायरेक्ट कळसुबाई. इथं बघा थोडी क्षणभर विश्रांती घेतली, तो पण खालून येत आहेत, त्यांची वाट बघूया आपण पण. घामाच्या धारा बघा, पाऊस येऊन गेला आणि हवा लागते, पण शेवटी थोडी ती थंड हवा आणि त्यात घाम, अशी मस्तपैकी आंघोळ झाली, पण मजा येते. आता इथून पुन्हा लोखंडी पायऱ्या लागल्यात, याच्यावर थोडं जपूनच, कारण पाय देताना तर पावसाळ्यात चिखल वगैरे असतो. आता पण थोडा थोडा पाऊस पडला त्याच्यामुळे चिखल आहे, तर चुकून जर पाय सटकला तर पडणार म्हणजे पाय अडकेल याच्यात. सो थोडं आधार घेऊन पाय जपून टाका, हळूहळू चढा, घाई नाही, कारण एखादं पाऊल धोक्याचं असू शकतं. सो जपून.
आशो
हे बघा पूर्ण पूर्ण धुक्याची शाल, काहीच दिसत नाही, काहीच. आता इथून नॉर्मल फक्त खाली दिसत आहेत. मस्तपैकी सध्या ड्रोन, गोप्रो सगळं ठेवून दिलंय. आयफोन मधून शूटिंग चालू आहे. हे दिसतंय का नाही? हा दिसतंय दिसतंय. हे बघा, हे चेहरे बघा सगळे, हे सगळे ना पावसात भिजून, घामाने भिजून असे,
घामाने नाही, पावसाने
पावसाने भिजलोय, घामाने नाही, पावसाने.
घामाने नाही भिजलेत. वर चढताना कोणाला घाम येणार नाही असं होतच नाही, पण मजा येते. पहिला पाऊस आणि पहिला तो trek. त्या गोप्रो, ड्रोन सगळं रेनकोट मध्ये ठेवलंय, कारण रिस्क नाही घ्यायची त्याबद्दल. आयफोन भिजला ठीक आहे, वॉटरप्रूफ आहे, सॉरी वॉटर रेजिस्टंट आहे. बोल बाबा, सोहम बाबा कुठं गेला?
kalsubai राज
काय मजा येते?
उरलंच नाही आता.
हे बघा सगळ्यांची हालत बघा, एक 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 असे झोपा लागलेत.
हे ह्याचा काय करा रे, आणि पडतंय इकडे तिकडं. म्हणून एकदा एक काम कर ना, त्याला शिरव पाड ना एकदा.
आणि सहारा बघा कसला घेतलाय. पाऊस खूप बेकार आहे, खूप बेकार. आता तरी नशीब मोबाईल काढायला भेटलाय. पाऊस खूप बेकार प्रमाणात आहे सध्या. गोप्रो गोप जरा बघा, बोबडी पण वळाली माझी. सध्या गोप्रो, ड्रोन वगैरे सगळं दादाकडे दिलंय आणि त्यांनी रेनकोट घातलेलं आहे. बाकी सगळे हळूहळू येत आहेत. सोहम वगैरे त्यासोबत आहे, सोहम दादा, आदेशाने मी पुढे चाललोय.
थंडी वाजलेली ना, खूप बेकार झालेला, पण जसं जरा पाऊस उतरला, हवा कमी झाली तर चालल्यावर थोडं चालल्यावर थोडं हीट जनरेट झालेली, सो चांगलं वाटतंय. इथे ना जागोजागी असे केवढ्याचे छोटी छोटी झाडं आहेत. खूप आधीपासून आता मागून आलो आम्ही, तिकडून प्रत्येक जागी असे साईडला साईडला लावलेले आहेत. सो चांगलं आहे ते. आपण थोडा थोडी विश्रांती घेतली. मला ही बघ, ह्या पायवाट पण दिसते मला, ही एक आहे, ती एक आहे, ही वरती चालली. आपल्या पुढे दोन माणसं होती, म्हणजे ते दादा लोक होते, कारण ॲरो त्या साईडने होते. म्हणजे आपण ना एक्झॅक्ट त्या दिशेने त्या साईडने आपण असं पूर्ण फिरत फिरत आलोय. इथून थांबा, त्या साईडने आपण फिरत फिरत असे आलोय. आणि हा जो रस्ता आहे ना तिथं दिसतंय, तिथून आपण तरी वरती आलोय, बाकीचे सगळे खाली गेलेले. सो एक्झॅक्ट रस्ता कुठे काय कळत नाहीये. रस्ता हरवलाय असं वाटतंय पूर्ण, पण रस्ता शोधतोय तरी पण, कारण ठीक आहे आता ऑप्शन नाहीये, परत रिटर्न खाली जा, मागची मागून पब्लिक येते. आता इथून तरी मला ही बघा, इथून तरी मला पायवाट दिसते पूर्णपणे. सो कळसुबाई पीक त्या साईडला आहे. तर ठीक आहे, रस्ता शोधूया. त्यात पाऊस आहे, हवा आहे आणि आदेशाने मी पुढे चाललोय रस्ता शोधायला. जर रस्ता चुकलो तर ओरडा खाणार आम्ही दोघंच आहेत. पहिला पाऊस तो पण एवढा भयानक आहे, त्याच्यामध्ये आम्ही रस्ते शोधतोय लिटरली. आणि आता मी जर आता आदेश खालच्या रस्त्याने आला, बाकी खालच्या रस्त्याने मी वरच्या रस्त्याने येतोय. आता हा पण माझ्या मागून मित्र तो वरच्या रस्त्याने आला. हो, हालत बेकार झाली. अं, जी खालून पायवाट येते ती त्या दिशेने, तिथून वरती येतो, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर पूर्णच्या पूर्ण आम्ही त्या साईडनी तिकडं फिरलेलो, त्या साईडला गेलेलो आणि खूप भयानक एक्सपिरियन्स केला. म्हणजे ठीक होता तरी, भीती कसली होती थोडीशी की पहिला पाऊस आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर ओली माती आणि आम्ही जो रस्ता शोधत आलो त्या ठिकाणी थोडं माती धसत होती, सो थोडी भीती वाटत होती, बट ठीक आहे. फायनली रिटर्न आलेलो आणि सगळे सेफली आलेत, ते चांगलं आहे. आणि रस्ता ह्या साईडनी, सो सगळ्यांना येऊ द्या, मग निघूया. पण मजा आली. ते म्हणतात ना, त्याचा शेवट गोड ते सगळंच गोड.
थंडीने सगळ्यांची वाट लागली. धुकं एवढं बेकार प्रमाणात आहे, माझी हालत बेकार झाली. ठीक आहे, धुकं बघा खाली, खालचं काहीच काहीच दिसत नाही खाली. थोडी विश्रांती आहे, थोडा नाश्ता करूया आणि पुढे निघूया.
प्रेमाची चाय.
बाबा चहा कुठलाही असू दे, इम्पॉर्टंट आहे.
ए घे ना, फिरव ना.
ए आले तुझ्या आले समोर ए. ए भावा थांब, ए परत ए, चाय मस्त भेटतो रे इथं.
हा चाय खूप छान दिसते चाय आणि
कसे कसे टीआरपी घेतात बघ.
आणि लास्टला झिरो फोर वन एट Kunal Bhoye यांच्यातर्फे सगळ्यांना मॅगी देण्यात येते.
मॅगीचा वास खूप सुंदर येत आहे, अप्रतिम येत आहे. सगळ्यांना मॅगी आणि गौरव भोये यांच्याकडून एक स्पेशल टी.
या स्कीमचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी कुणाल भोयेच्या सबस्क्रायबरला विनंती.
चला जाऊया,
पैसे संपले, चला.
मी निघतो पुढं, येतील मागून. खालून गर्दी बघा आणि खालून ना असं खूप बेकार प्रमाणात धुकं आहे. खालचं तर काहीच दिसत नाही सध्या.
ए बाई, गवती चहा आणलाय का ते ना?
मगाशी पाऊस वगैरे भरपूर होता, आता बघा आता काहीच काहीच खालचं दिसत नाही आणि ना तुम्हाला वरती शिखर दिसत असेल.
हे चला आशिष, तिकडे जाऊन तोपर्यंत कुठे गेला?
सगळे ना चहासाठी वाट बघतायत, कारण थंडीने एवढी सगळ्यांची वाट लागली ना.
तिकडं.
पहिला पाऊस, पहिली थंडी आणि दादा तो मेहनत घेतोय चहा बनवण्यासाठी.
तुम्ही तरी रेनकोट आणणार होते ना रे?
हे कुठून आहे रे?
पन्नास रुपयेवाले.
अतिशय सुखद असा trek,
अविस्मरणीय.
अविस्मरणीय. अजून काय बोलत रे त्याला? अजून काय बोलतात त्याला?
अनपेक्षित,
न विसरणारा trek.
महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा. एक दोन तीन.
हे बघा शिडे आले.
शिडी जवळ आलेली आता. आणि ना आपल्यासोबत ज्या दोन श्रुती आणि कोण रितू, रितू, त्यांना दहा मिनिटं दहा मिनिटं बोलत बोलत एवढ्या वरती आणलेलं आहे. हा या या आरामात या, घाई नका घाई नका, आरामात या.
येत आहेत सगळे, येत आहेत. हे काय चले चल. धुकं काय गेलं नाही, पण शेवटी आपण शिखरावर पोहोचलो. आणि सध्या गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आहे, नॉर्मल आहे तरी. संडे म्हटलं तर एवढी गर्दी दिसणारच. अं, दोन मिनटं तुम्हाला एकदा मंदिर दाखवतो मी. आपण दर्शन घेऊ थोड्या वेळात, पण मंदिर हे काय इथून हे मंदिर आहे इथं आतमध्ये कळसुबाई.
कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे. कळसुबाई शिखराची उंची समुद्रसपाटीपासून एक हजार सहाशे सेहेचाळीस मीटर आहे, तर पायथ्याच्या बारी गावातून याची उंची सुमारे नऊशे मीटर इतकी आहे.
इकडून बघा, म्हणजे ना आम्ही लिटरली आलो आणि आल्यानंतर ना पंधरा वीस मिनटं आम्हाला थांबायला लागली, कारण आता आता जसं धुकं झालं याच्यापेक्षा बेकार होतं, काय दिसत नव्हतं, हात थरथरत आहेत, थंडी भरली, पण मजा आली. आणि मग कसे वाटले ड्रोन शॉट? आता हे मध्ये मध्ये पूर्ण ओपन होतंय आणि एवढं भारी वाटतंय ना, नाही सांगता येत. सध्या थंडीमुळे मला नीट बोलता येत नाही, थोडं ॲडजस्ट करा. पण जो क्लायमेट झालाय ना, एक नंबर, एक नंबर. एक दोन तीन.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर जय भवानी, गणपती बाप्पा.
तर मंडळी आम्ही trek करून खाली आलो आणि आता परतीच्या वाटेला निघालो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.